आज शुक्रवार 14 जून जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. यात जायकवाडी धरणात किती आवक सुरू आहे तसेच जायकवाडी धरणात किती पाणीसाठा आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मागील वर्षी पुरेसा पाऊस झालेला नाही, यामुळे जायकवाडी धरण पूर्ण भरलं नव्हतं. यंदाच्या उन्हाळ्यात जायकवाडीची पाणी पातळी 3 टक्क्यावर आली होती. यामुळे मराठवाड्यावर भीषण पाणी टंचाईचे ढग दाटून आले होते. पण यंदा मान्सून वेळेआधीच दाखल झाला, यामुळे दिलासा मिळाला आहे. राज्यात मान्सून सर्वदूर बरसत आहे. जायकवाडी धरण क्षेत्रात देखील जोरदार पाऊस झाला, यामुळे आवक येण्यास सुरुवात झाली. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात 2780 क्युसेकने पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आज आवक घटली आहे. जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 2.909 दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात उपयुक्त पाणी हा 122.75 दशलक्ष घनमीटर इतका राहिला आहे. टक्केवारीत सांगायचे झाल्यास जायकवाडी 5.65% भरलं आहे. मागील वर्षी याच तारखेला धरण 32.3% भरले होते. असेच धरणांविषयक आणि पावसाविषयक अपडेट मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.